नमस्कार मंडळी, सत्ता गेल्यावर राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते sharadpawar यांना लोकशाही वाचवली पाहिजे असा शोध लागला. सत्याच्या शो मोर्चामध्ये पवार साहेबांना हे सत्य गवसलं. आपण सगळे इथे एकत्र आलेलो आहोत आणि हे आपलं एकत्र येणं हे लोकशाही वाचवण्यासाठी आहे आणि लोकशाही वाचवण्यासाठी आपण एकत्र आलंच पाहिजे असं sharadpawar म्हणाले. खरं म्हणजे sharadpawar यांचं हे वक्तव्य म्हणजे अगदी भव्य दिव्य महान वक्तव्य आहे, कारण लोकशाही हा या देशाचा आत्मा आहे. पण मला एक कळत नाही की पवार साहेब ज्या वेळेस सत्ता नसते त्यावेळेसच लोकशाही वाचवली पाहिजे असं त्यांना का वाटतं? ज्या वेळेस त्यांच्या हातून सत्ता जाते त्याच वेळेस भारतीय संविधान, भारतीय लोकशाही याबद्दल त्यांना कळवळा, पुळका का येतो? ज्या वेळेस त्यांच्या हाती सत्ता असते त्यावेळेस मात्र पवार साहेब याबद्दल काहीही बोलत नाही. आता पवार साहेब सत्याच्या मोर्चामध्ये काय बोलले ते ऐका.
आणि सरकारी या सगळ्यांच्या वतीनं आम्ही असा निकाल घेतला. काय पडेल ती किंमत देऊ, पण ही चोरी थांबवू आणि या देशाची लोकशाही टिकेल कशी याची खबरदारी घेऊ, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो.
ऐकलत मंडळी, पवार साहेब म्हणतात की आपण लोकशाही वाचवण्यासाठी एकत्र आलेलो आहोत. आता कुठली लोकशाही? तर ती लोकशाही ज्या लोकशाहीने सर्वसामान्यांना मताचा हक अधिकार दिला. इतकंच नाही तर आपल्याला हवे असलेले लोकप्रति प्रतिनिधी निवडण्याचा हक्क या लोकशाहीने दिला आणि त्याच हक्काचा, अधिकाराचा वापर करत सर्वसामान्य जनतेने भाजपला निवडून दिलेला आहे. आता ही लोकशाही नाही का? आणि पवार साहेबांचा किंवा जे जे विरोधक आहेत त्यांचा आक्षेप आहे की वोट चोरी झाली. अशी जर वोट चोरी झालेली आहे तर ती वोट चोरी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत झाली नाही का?
त्यावेळेस पवार साहेब आणि त्यांची आघाडी म्हणजे महाविकास आघाडी यांना महाराष्ट्रात सगळ्यात जास्त जागा मिळाल्या. त्यावेळेस मात्र पवार साहेबांच्या दृष्टीने संविधान किंवा लोकशाही धोक्यात नव्हती. त्यावेळेस सगळं आलबेल होतं आणि संविधानाचा विजय, लोकशाहीचा विजय असं पवार साहेब आणि त्यांचे चेले सातत्याने बोलत होते. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत ज्या चुका झाल्या त्या चुका महायुतीने सुधारल्या, पण पवार साहेबांची आघाडी म्हणजे महाविकास आघाडी हे गुरमीत राहिले, मस्तीत राहिले आणि त्यांचे प्रयत्न कुठेतरी कमी पडले आणि विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला सगळ्यात जास्त जागा मिळाल्या. आता याचं तात्विक दृष्ट्या विश्लेषण करणं हे पवार साहेबांच्या दृष्टीने आवश्यक होतं किंवा पवार साहेबांनी तसं करायला पाहिजे होतं की आपली चूक कुठे झाली, महायुती ही कुठल्या मुद्द्यावर पुढे गेली. पण नाही, पवार साहेब राहुल गांधी जे देशाचे पप्पू आहेत त्यांच्या बहकाव्यात आले आणि तेही म्हणू लागले की आता लोकशाही धोक्यात आली. मग ज्या वेळेस पवार साहेबांची सत्ता होती त्यावेळेस पवार साहेब लोकशाहीचा जागर कसा करत होते हे ऐका.
निवडणूक मला वाटतं तीन चोवीस तारखेला, त्यामुळे तिकडे घड्याळावर शिक्का हलायचा आणि इथे शिक्का हलायला द्यायचा. इथली शाई पुसून टाकायची, पहिली शाई पुसून टाकायची. हा लोक.
ऐकलत मित्रांनो, पवार साहेब सांगतायत की सकाळी मुंबईत किंवा नवी मुंबईत मतदान करा, मग बोटावरची शाई पुसून टाका आणि मग गावी जाऊन मतदान करा. आता याला वोट चोरी म्हणायचं नाही तर काय म्हणायचं? आणि या वोट चोरीची जाहीर कबुली पवार साहेब जाहीर भाषणातून देत आहेत. आता इथे पवार साहेब लोकशाहीचा कोणता जागर करत होते? आणि जर ही लोकशाही होती तर वोट चोरीचा आरोप करताना पवारांची लोकशाही कुठली होती? आपल्याला सोयीस्कर असेल त्यावेळेस भूमिका घ्यायची आणि आपल्याला सोयीस्कर नसेल त्यावेळेस ते ठोकरून टाकायचं, नाकारायचं, हेच पवार साहेबांचं आजपर्यंतचं राजकारण आहे. आणि याच राजकारणाला मराठी मीडियाने चाणक्यगिरी म्हटलं गेलं म्हटलं आणि त्यामुळे पवार साहेबांना देखील कळत होतं आपल्या चुका होत आहेत, पण मीडियाच्या बहकाव्यामध्ये येऊन पवार साहेब त्या चुका वारंवार करत होत्या. आत्ताचं युग हे सोशल मीडियाचं युग आहे. आत्ताचं युग हे व्हिडिओचं आणि ऑडिओचं युग आहे. तुम्ही अगोदर काय बोललात आणि आता काय बोलताय हे पुराव्यानिशी, व्हिडिओनिशी दाखवता येतं. पवार साहेब आता बोलतायत आणि तेव्हा बोलले ज्या वेळेस त्यांची राज्यात सत्ता होती, ते ऐक ऐकलंय तुम्ही. आणि इथे पवार साहेबांची चाणक्यगिरी धुळीस मिसळली जाते. पवार साहेब फार मोठे नेते आहेत हेही जनतेच्या मनातून पुसून टाकलं जातं आणि ते आता पवारांना कळत नाहीये आणि त्यामुळे पवार साहेब हे वेळोवेळी फसतायत. त्यांची कुठेतरी नाचक्की होतीये, पण पवारांना कळतं, वळत मात्र निश्चित नाही. असं वारंवार जर उघड होत असेल तर ते पवारांसाठी घातक नाही का? निश्चितच आहे. पण पवार साहेबांना सांगणार कोण? कारण मराठी मीडियाने तर अगोदरच त्यांना तेल लावलेला पैलवान म्हटलेलं आहे आणि त्यामुळे पवारांना असं वाटतं की आपण प्रत्येकाच्या तावडीतून सुटून जाऊ, आपण कोणाच्याही पेचात सापडले जाणार नाही. मात्र हा जमाना सोशल मीडियाचा जमाना आहे, ऑडिओ व्हिडिओचा जमाना आहे. इथे तुम्ही अंगाला कितीही तेल लावा, तुम्ही अडकणार, सापडणार आणि तेच पवारांचं झालेलं आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.